स्वागत आहे तुमचं कोमल स्टाईल कॉर्नरमध्ये. आणि सकाळी सकाळी आम्ही कुठे निघालो आहे माहिती आहे का तुम्हाला? तर आम्ही चाललो आहे की खंडोबाचं दर्शन करायला. खूप दिवसापासून सासऱ्यांची इच्छा होती की तिकडे जायचं म्हणून, तर असा अचानक असा आमचा प्लॅन ठरलेला आहे.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
मोरया मोरया.
तर आम्ही आता चाललोय पालीच्या खंडोबाला आणि आता सकाळचे वाजलेत पाच आणि श्रवणनी आज सुट्टी मारली स्कूलला, है ना बाबू?
आणि
हम्म
आज मज्जा आहे त्याची.
हम्म.
आणि मस्ती केली तर डायरेक्ट स्कूलला पाठवणार त्याला इथून.
आता आम्ही नाश्त्यासाठी थांबलो आहे इकडे,
मसाला डोसा खाला ना तो आहे
डोसा त्याला घ्यायचा ना मसाला डोसा.
मानसला आलोय, सगळ्यांना भूक लागली आहे.
ना, बरं आपण ते आता दुसरा घेतला ना, तो काय म्हणणार मला मसाला डोसा का मसाला डोसा खा.
तर आता आपण इथे काहीतरी ऑर्डर करूया.
नाश्ता करतोय. पोहे कसे बाबू? नाहीच आहे. डोसा कसा आहे नाना?
दुसरा एक एक नंबर चांगला आहे.
चांगला आहे ना? तर आम्ही आता आलोय मानस हॉटेलमध्ये. इथे उकडीचे मोदक फेमस आहे आणि मस्तपैकी नाश्ता आहे. तर मी उपमा घेतलाय, यांनी पोहे घेतले, बाबूने पण पोहे घेतले आणि डोसा घेतलाय. तर सगळी टेस्ट मस्त आहे. तर आता आपण खाऊन झाल्यावर बोलूया. तर आम्ही आलो होतो मानसला आणि अप्रतिम नाश्ता आहे. उपमा वगैरे आम्ही घेतलेला, टेस्ट एकदम भारी आहे. तर तुम्ही इथे येऊ शकता.
इथे बघा किती मस्त सुंदर अशा केळीच्या बागा आहेत.
मोठी
ॲक्च्युली आम्ही आतमधून आलो, गावामधून मॅपला लावलेलं, तर गावामधून आतमधून आलोय, त्यामुळे इकडे सगळं गाव खूप छान आहे.
मोठी झाला.
कोणत्या गावामध्ये माहिती नाही, पण केळीच्या बागा, अशा पपईच्या बागा, सूर्यफुलाच्या बागा, असं मस्त होतं आणि नेचर आम्हाला बघायला भेटत होतं.
मला पोहे बाजारो
आतमध्ये आलो त्याचा फायदा झाला, पण थोडंसं लेट होणार आहे आम्हाला,
आता उलट करायचं
हम्म
कारण रस्ता पण थोडासा कच्चा आहे.
त्याच्यावर लावा टिबक करावं ते.
त्याला काय टिपायला लागतं ना फक्त.
सो let's see.
नाही नाही लावा. हम्म सूर्यफूल भारी.
शाळेत नाही
तो पोरं शाळेत चालत.
झाले नाही झाले त्यांची शाळेत.
हा
सकाळचे वाजलेत नऊ आणि मस्तपैकी शाळेत कॉलेजमध्ये पोरं निघालेत आणि मस्त निसर्गमय दृश्य आहे. धुके पडले मस्तपैकी आणि आम्ही चाललोय शेती बघत. ऍक्च्युली आमचा रस्ता
शेती बघा,
ऐक
आतमधून आम्ही गावात आलोय, त्यामुळे मस्त शेती बघतोय. शाळेतनं पोरं चाललेत आणि
हे बघा आई मुलगी,
ऐक ऐक
प्रत्येकाची अशी घाई चालली आहे सकाळी सकाळी वावरात जायची ह्याची त्याची.
ते बघा बोला,
सायकलवरती सायकलवरती पोरं चालले शाळेत.
ते बघा बोला. हॅलो दा,
आम्ही पालीच्या खंडोबाला चाललोय म्हणावा. आम्ही सातारा जिल्ह्यात सातारा जिल्ह्यात आलोय म्हण.
हॅलो गाईस, आम्ही झाले.
हा बोल.
हॅलो गाईस, आम्ही झालो खंडोबाला. ऐकते मी नको.
आम्ही आता मस्तपैकी खंडोबाचं दर्शन घेणार, आम्ही तळी भरणार.
हॅलो दा,
तू आता बोलत नाही. अगं डोक्याला
आज कोणती
तर आता आपण इथे तळी घेत आहोत, आपल्याला
इकडे इकडे उतर.
इकडे खाली ठेवू आपलं.
तळी भरायची आहे म्हणून. तर हा जो आहे तो मेन दरवाजा आहे आणि आजूबाजूला अशी पूजेच्या साहित्याची दुकानं तुम्हाला बघायला भेटतील. तर एंटर करताच असं खूप छान असं मंदिर तुम्हाला बघायला भेटेल. सगळीकडे असं सोनेरी असं भंडाऱ्याने झालेलं आहे.
बाहेर ना पान बिन नसतं ना नागिनला?
काय या ना
टाकतो. हा टाक. सोन इकडे.
हर हर महादेव चिंतामणी मोर्या आनंद आनंद उद्या सोन्याची जेजुरी मोत्याचा चोरा कमरी कंदोरा बेंबी हिरा पायी तोडा मखमली जोडा अंगावर शाल सदाली लाल नेहावर घोडा शिकारी करी दुपारी वेळी माळसा सुंदरी आरती करी नाना परी बोल सदानंदाचा.
येळकोट येळकोट येळकोट.
टोपडी पाया पडा सगळ्यांनी.
डोकं टाक बाबा इथं.
मल्हार वासरांचा सुखी ठेवा, इच्छा परिपूर्ण करा, आनंद आनंद करा, सुखा सुखा संभाळ करा, पाठी शुभराव मल्हार धर मल्हार.
या पण आता. जमा अवघे प्रसाद. हा बोला ना.
या साईडला गणपती बाप्पांची प्रतिमा बघायला भेटेल आणि इकडे हनुमानाची प्रतिमा बघायला भेटेल. आणि आजूबाजूचा परिसर बघाल तर आपली जी सोन्याची जेजुरी आहे तसेच सेम इथेही भंडारा सगळीकडे तुम्हाला पाहायला भेटेल आणि खूप छान असा परिसर झालेला आहे.
तर अशा प्रकारे आमचं दर्शन झालंय पालीच्या खंडोबाचं. कसं वाटलं नाना तुम्हाला?
चांगलं वाटलं, दर्शन एक नंबर झालं.
कोणच नव्हतं, अजिबात गर्दी नव्हती ना?
हां, गर्दी नव्हती आणि प्रदक्षिणा अगदी वगैरे जोरात झाली.
हम्म, मस्त दर्शन झालं, मस्त बसलो तिथे निवांत.
हम्म.
गर्दी असल्यावर काय दर्शन पण नाही भेटत, नुसतं पळापळा होते.
हम्म. नाही भेटत. हम्म.
आणि नानांनी सगळीकडे फिरून आले, नाना फक्त पालीच्या खंडोबाला गेले नव्हते.
हा, आता पहिल्यांदा खंडोबा झाला माझा पाली आणि प्रदक्षिणा बी चांगली झाली, दर्शन वेळेत झालं, गर्दी न हम्म.
तर त्यां हा हम्म आणि तिथले पुजारी पण चांगले होते, सपोर्टिव्ह होते है ना?
हम्म. गर्दी बी नव्हती ना.
हा चला.
हम्म.
तर आता आमचं जेवण झालं आणि याची मस्ती बघा कशी चालू आहे.
इकडे बघा याचं काय चालू आहे.
तर आपला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर लवकरच भेटूया नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या. Bye bye.